शेतकरी कर्जमाफी संदर्भात आताची मोठी बातमी. या तारखेला कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या गावापर्यंत, तालुक्यापर्यंत दररोज पोहोचेल. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले असून नवीन सरकार स्थापन झाले आहे. या निवडणुकीदरम्यान देण्यात आलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचे मोठे आव्हान नवीन सरकारसमोर उभे आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना देण्यात येणारी कर्जमाफी. निवडणुकीपूर्वी जाहीर सभांमध्ये तत्कालीन मु उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. आता ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर त्यांच्यावर या आश्वासनांची पूर्तता करण्याची जबाबदारी आली आहे. शपथविधीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की निवडणुकीपूर्वी दिलेल्या सर्व आश्वासनांची पूर्तता योग्य वेळी केली जाईल. सध्याची शेतकऱ्यांची परिस्थिती. महाराष्ट्रातील शेतकरी अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. एका बाजूला दुष्काळ तर दुसऱ्या बाजूला अतिवृष्टी यांचा सामना करत असताना त्याच्या अडचणींमध्ये भर पडत आहे. गेल्या काही वर्षात शेती उत्पादन खर्चात झालेली प्रचंड वाढ आणि पिकांना न मिळणारा योग्य बाजारभाव यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या सर्व परिस्थितींमुळे शेतकऱ्यांचे कर्जाचे ओझे वाढत चालले आहे. कर्जमाफीची आवश्यकता. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफीची गरज का आहे याची कारणे जाणून घेऊत. वाढता उत्पादन खर्च, खते, बियाणे, कीटकनाशके यांच्या किमतीमध्ये झालेली वाढ शेतकऱ्यांना परवडत नाही, त्यामुळे त्यांना कर्ज काढून शेती करावी लागत आहे. नैसर्गिक आपत्ती, सतत येणारा दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. अपुरा बाजारभाव, शेतमालाला योग्य बाजारभाव न मिळाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाची भरपाई करणेही कठीण जात आहे. तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या, मुलांचे शिक्षण, कुटुंबातील वैद्यकीय खर्च अशा अनेक जबाबदाऱ्या शेतकऱ्यांवर असतात. त्या पेलण्यासाठी त्यांना कर्ज काढावे लागते. सरकारसमोरील आव्हाने. नवीन सरकारसमोर कर्जमाफी देण्याबाबत अनेक आव्हाने आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊत आता ही आव्हाने काय असणार. आर्थिक तरतूद. मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकारला मोठी आर्थिक तरतूद करावी लागणार आहे. लाभार्थ्यांची निवड. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची याचे निकष ठरवणे गरजेचे आहे. वेळेचे नियोजन. कर्जमाफी कधी जाहीर करायची याचे नियोजन करणे आवश्यक आहे. येत्या अर्थसंकल्पात याची तरतूद करता येईल का याचा विचार करावा लागेल.
तसेच बँकांशी समन्वय. कर्जमाफीची अंमलबजावणी करण्यासाठी बँकांशी समन्वय साधावा लागेल. भविष्यातील वाटचाल. सध्या सर्वांचे लक्ष सरकारच्या पुढील पावलाकडे लागले आहे. येत्या अर्थसंकल्पात कर्जमाफीची तरतूद केली जाईल की पुढील निवडणुकीच्या तोंडावरही घोषणा केली जाईल, याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. मात्र शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता त्यांना तात्काळ दिलासा देणे गरजेचे आहे. दीर्घकालीन उपाययोजना. कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. नंबर एक, शेती उत्पादन खर्च कमी करण्यासाठी उपाययोजना. दोन, शेतमालाला योग्य बाजारभाव मिळण्यासाठी यंत्रणा. नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण करण्यासाठी विमा योजना. आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन पूर्ण करणे हे नवीन सरकारसमोरील मोठे आव्हान आहे. मात्र राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचे आहे. कर्जमाफीसोबतच दीर्घकालीन उपाययोजना केल्यास शेतकऱ्यांना स्थैर्य मिळू शकेल. सरकार कर्जमाफीचा निर्णय कधी घेते, याची त्याची अंमलबजावणी कशी करते, याकडे सर्व राज्याचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, याविषयी नेमके आपले काय मत आहे, कर्जमाफी होणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.